नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलेलो आहे काठापूर मैदानामध्ये आणि काठापूर मैदानात आज ओपनचं भव्य दिव्य असं मैदान होतं आणि आज खऱ्या अर्थानं एक नंबर फायनलचे मानकरी आज नाशिक येवल्याचा बाजी आणि शाकीर पठाण यांचा राजा एक नंबर फायनलचे मानकरी झाले. आता आपल्याला नाशिक येवल्याचा बाजी बैल भेटलेला आहे आणि बाजीने खऱ्या अर्थानं खरंच तुफान स्पीड लावलेलं आहे. तर चला बघूया थोडक्यात माहिती ह्या बाजी बैलाची. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काठापूर केसरीचं ओपनचं भव्य दिव्य असं मैदान आणि आज मैदानामध्ये खऱ्या अर्थाने आपला नाव काय बैलाचं?
बैल हिंद केसरी बाजी.
हिंद केसरी बाजी. आणि आज शाकीरबाईंचा राजा होता ना?
हा,
शाक शाकीरबाईंचा राजा,
हा, शाकीर शाकीरचा राजा.
कसं काय होतं एक नियोजन कसं काय झालं होतं काय?
नियोजन आमचं तीन मैदान झालं चाललं होतं, पण बैल थोडा आजारी पडला होता, त्यामुळे बैल काय बाहेर बाहेर काढला नाही.
हां,
मी एक तारखेला बैल बाहेर काढणार होतो, पण ते आजी वारल्यामुळे बरोबर मैदान आजचं केलं. आज मैदानात नियोजन.
बैल कुठला आहे खरं?
बैल येवल्याच आहे, नाशिक येवल्याच.
नाशिक यावला का?
हो, हा, म्हणजे गोड्याच बी पळतो ना आता, इकडे छकडीला पण पळायला लागलाय.
गोडा गाडीचा तीन पेऱ्याला पण पळाला.
हा,
किती मैदानं घेतलेत गुलाल त्यांनी आता?
बैलाचे आता आठ मैदान झाले, त्यातले सात गोल झाले.
सात गुलाले. कुठं झाली ती खरेदी काय त्याची?
खरेदी बारक्यापणीच घेतला होता गाडीतनं, लय लहान होता एवढा त्यावेळेस घेतलेला होता.
गा
लगेच तीन दाते.
आता कसं आहे दाताला वगैरे? गोडा गाडीला कसं होतं स्पीड काय?
गोडा गाडीला पण बैल हातात ठेवावा लागतो, गोड्याला पण पळून देत नाही आता बैल.
कोणकोणत्या गोड्यांबरोबर पळाला?
नाशिकच्या बऱ्याच गोड्याबरोबर पळाला, नाव काय तेवढे आठवणार नाही त्याचे.
कधी आलं ते मैदानात काय?
मैदानात रात्री आम्ही दहा वाजता पोहोचलो होतो, मुक्कामानेच होतो ह्या जागेवर.
हम्म.
मैदानाचं नियोजन एक नंबर केलं होतं, जेवणाची सोय, बैलाची सगळी चाऱ्याची सोय त्यांनी करून दिली आपल्याला.
तिन्ही वेळेस पण गाडीला तुफान स्पीड लागलं होतं गट सेमी फायनलला.
हो, गाडीला आज लय भरपूर पील लागलं होतं. पायरा झाल्या त्यावेळेस आम्ही नियोजनमध्येच होतो की एक नंबर करील, शेवटी नशिबाचा खेळ होता, ते बैलांना आम्हाला करून दाखवलं.
हां, आणि शाकीरभाई डाय ड्रायव्हर होते ना?
हा, शाक्यता त्याच्या ड्रायव्हर होते.
काय सांगसान त्यांच्या राजाबद्दल काय सांगसान?
त्यांचा राजा पण बऱ्याच दिवसापासून आदत वयापासून त्यांना बहुत खूप मोठं साम्राज्य गाजवलेलं आहे. मोठे मोठे मैदानात त्यांनी हिंदी केसरीचा मान पटकवलेला आहे. ते आज आम्हाला बैल मिळाला, ते आमचं भाग्य झालं. त्यांचा मनापासून आम्ही आभार आहे.
काय बैलाची खासियत काय खरं?
बैलाची खासियत म्हणजे बैल आता आता बी मैदानात एका कुटीवरच आहे, घरी पण एका कुटीवर असतो.
हां,
लहान पोरांना पण बैल धरून देतो, कुणाला पण धरून देतो. पण बैलाची खासियत वेगळी की बैलाला पाणी केलं आणि कोणाला लावला ना बैल कोणाला तर म्हणजे असं दोघा तिघाला धरावा लागतो.
आज कोण होतं सुट्टी मेकर वगैरे काय?
सुट्टी मेकर सागरचा जोडीदार होता, सागर काळभोरचा.
हम्म.
सुट्टी मेकर रोहन वाटेगावकर असते, पण आज ते आलं नसल्यामुळे त्यांना लावलं होतं. गणेश होता.
कोण कोण आलता आज तुमच्याबरोबर?
आम्ही सहा जण होतो, आमचा ग्रुप सगळा होता.
अजून दावणीला किती बैल आपल्या?
आता म्हणजे बैल आहे येवल्यात असतो, येवल्यात पण टेम्पोरून माझ्यापाशी असतो.
हम्म.
बैल सांभाळा माझ्यापाशी टेम्पोरूनच असतो. इकडे अड्डा खेळायला की माझ्याकडेच बैल असतो. माझ्यापाशी आता तीन गोर आहेत, त्यांच्यापाशी सहा गोर आहेत.
घेतला त्यावेळेस आदतमध्ये होता का?
आले बारीक बच्चे होता.
एक पाच महिन्याचा बच्चा होता, बारीक होता.
मग कस घडवलं कसं काय त्याला मग शिकवण वगैरे कशी ते?
घडवलं त्याला दूध बीत चालू होतं, व्यायाम घोडे घोड्यावर चालू होता, पळायला लागला.
आता इकडं फे तीन फेऱ्याच्या मैदानाला कोणकोणत्या बैलांबरोबर पळायला कर?
आम्ही आमची घरचीच गाडी पडली होती, गोल्डन हिंदकेसरी गोल्डन आणि ह्याची माळशिरस हिंदकेसरी मैदानात पाच नंबर केला होता.
हां हम्म.
पहिल्यांदाच बैल माझ्यापाशी आलेला होता, त्यावेळेस आम्ही पाच नंबर केला आणि तिथं पाच नंबर करून परत साखरवाड्या बावऱ्यावर दोन वेळा गुलालात राहिलेलो आहे. सोळा आठशे पंचावन्न वर पळाला, बऱ्याच चांगल्या बैलात पळाला.
खरेदी वगैरे कितीची झाली काय त्याची? खरेदी कितीची होती?
खरेदी खाली अठरा हजार रुपयाला कोणी घेतलेला होता, अकरा हजाराला.
अकरा हजाराला घेतलेला. आजच्या आनंदाबद्दल काय सांगता? आज गुलाल भेटला तर आनंद कसा वाटला? आज सगळेच टॉपची बैल लागली होती फायनलमध्ये.
आनंद आम्हाला गगनात मावत नाही असा आनंद झालेला होता. का तर आमची गाडी सेमीला गती लावून, म्हणजे तिन्ही फेरं गाडी गती लावून पडली होती, पण सेमीला थोडं आमच्यावर ऑब्जेक्शन घेतलं होतं, पण ते ऑब्जेक्शन क्लिअर झालं. गाडी आमची दोन नंबर तासावं लागले. आम्ही मग आमच्या डोक्यात होतं की गुलाल एक नंबर करणार तर करणार, गाडीला का तर स्पीड तेवढं लागलं होतं.
चालतंय दादा, धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काठापूर केसरीचं भव्य मैदान आणि या मैदानात आपण खऱ्या अर्थानं आपला राजा आणि नाशिकचा बाजी एक नंबर मानकरी झालेत गुलालाचे आणि एक नियोजन होतं चांगलं.
बाजी.
आज काय सांगता, नियोजन कसं काय झालं आज बाजीबरोबर नाशिकच्या?
नाशिकचा बैल बऱ्याच चार पाच मैदानात मी बघत होतो, बैल फायनलला राहत होता, पण बैलामुळं थोडंसं बैल मागं होता.
हम्म.
म्हणलं बा आपली राजाची आणि त्याची पण गाडी चांगली जुळण, असं बा मापातला बैल आहे आणलं राजाला सारख्या वारखी चांगली गाडी जुळण, त्या हिशोबानं राजाचं आणि बाजीचं नियोजन केलं.
आज खरं म्हणजे तुमचं खूप खूप अभिनंदन, एवढ्या मोठ्या मैदानात आज एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबरचे मानकरी,
तिन्ही तिन्ही बक्षीस आपल्या नंदीनं घेतली.
काही त्या आनंदाबद्दल काय सांगता? आज आहे ना बघितलं ना तर ज्यावेळेस राजा आणि बाजीचं जे स्पीड होतं तिन्ही राऊंडला खरंच खूप खतरनाक लागलं
आता हा चांगली गती लावली गटाला, सेमीला, आणि सेमी सुद्धा कडाना काढा राजानं, गटबी सुद्धा कडाना काढा आणि फायनलला दोन नंबर तासाला.
आणि फायनलला दोन नंबर तासाला लागले, पण सुट्टा निकाल घेतला आज.
हा राजा हा कडाना लय राजा पळतो, गाडीवर गाडीपेक्षा कड जास्त काढतो बैल.
कधी मैदानासाठी कधी निघाले होते काय?
काल निघालो होतो एक दोन वाजता निघलो होतो.
एक दोन वाजता निघालेले.
हा रात्री आपले बाबू तात्या खाडे जोडीदार त्याच्या इथे थांबलो होतो एक दोन तीन किलोमीटरवर.
रात्री कुठे उतरली होती गाडी? हां, काय सांगसान आज वजीर आणि साईचं पण एक चांगल्या प्रकारे नियोजन होतं, तर व
हा ती पण चांगली गाडी पळाली.
आज दोन नंबर, आज तीन नंबरला राहिले.
ओजीर थोडसा की ना परवाच झाला, ते सर्दी गिर्दी झाली, थोडा आजारी होई, त्यामुळे थोडा बैल मापातच पळाला ओजीर आपला.
बैल आजारी आहे थोडा आणि आत्ता निमोनियातून त्याच्यातून आत्ता आजारातून बैल आत्ता नेमकाच निघाला आणि परत बैलाला आज पण उजूक सर्दी ते झाली परवाच, त्याच्यामुळं पाणी जसं चेंज होतो ना त्यामुळं.
आज आज काय सांगसान आज जय गणेश बैलगाडा संघटनेचे मास्टर माइंड पप्पू दादा खांडेभराड यांच्याबद्दल काय सांगसान? आज आज आलते मैदानात.
ते पप्पू शेठ खांडेभराड राजा माणूस आहे आपले, त्याचे चांगले जुने संबंध आहे, ओजीर दिलता तेव्हापासून चांगले संबंध आहे.
आज कशा प्रकारे बाजीचं स्पीड लागलेलं, बाजी कसा वाटला बैला?
बाजी पण एक नंबर, मग तो पण एक नंबर बैल पळाला तेव्हाच एक नंबर झाला ना, आपल्या राजाकडूनच थोडी झाला. दोन्ही बैल चांगले पळाले.
सेमीफायनलला थोडी दुखापत झाली अं, शाकीरभाईंना.
हा थोडंसं आता गाड्या गिड्या येत्या ना अंगावर, त्यामुळं अडचण येते ना.
हम्म. काय अं, जास्त वगैरे लागलं नाही तसं?
नाही, थोडंसं नॉर्मल मार लागला, काही नाही काही नाही लागलं.
घाटाचा राजा निलेश दादा काळे यांचा जलवा आपल्याकडून खरेदी झालेली आहे, तर अं, त्यांनी पण नियोजन खूप चांगलं होतं आणि दोन नंबर झाले, तर त्यांच्याबद्दल काय सांगसान आज जलवाचं?
हा हा जलवा चांगला पण एक नंबरात पळतो ना, आता इकडे घाटात पण एक नंबरात, आमच्याकडे सेकंदात पण एक नंबरात पळत होता. आपला उजीर आणि जलवा पण पळेले, सम्राट आणि जलवाची जास्त दिवस गाडी पळेली, त्याला की एक वर्ष एक नंबरात गाडी होती ती, एक दोन नंबर एक दोन नंबर सारखे करीत होती ते बैल.
आणि आज जावणीला किती बैल आहे आपल्या आता तिकडं?
लावणीला तर भरपूर वासरे आहे बारके, ते आता हे बैल मैदानात सारखे, त्यामुळं ते घरी बांधेलाचे त्याच्या अजून फेरे पण नाही, मोठाले झाले चांगले राजा एवढेले घरी बांधेलाचे ते अजून.
हम्म.
आता हे नंदी चांगली पळते मग त्यामुळं त्याच्यावर बी थोडंसं दुर्लक्ष झालं ना.
आता आगामी नियोजन कुठलं असेल काय, कोणतं मैदान?
आता चांगल्या मैदानातच करू, थोडंसं उजीर क्लिअर झाला ना, सर्दी गिर्दी क्लिअर झाली ना, मग चांगल्या मैदानात नियोजन करणार.
चाल
एक आठ पंधरा दिवसात चांगल्या मैदानात राहतील.
चालतंय दादा, धन्यवाद.
धन्यवाद.